उजाला न होता. मर गए होते यूं ही जुल्म जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता, हमें भीम जैसा रखवाला मिला न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बरोबर आहे ना? आणि म्हणून बाबासाहेब यांचा खऱ्या अर्थाने सन्मान आज स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि म्हणून बाबासाहेबांच्या जेवढं बद्दल बोलता येईल तेवढं कमी आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील, पक्ष येतील जातील, परंतु हे काल चक्र फिरत राहणार आहे. परंतु बाबासाहेबांनी दिलेले हे संविधान कधीही कालबाह्य होणार नाही, कधीही कालबाह्य होणार नाही. आणि म्हणूनच मी म्हणालो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का नाम आणि बाबासाहेबांचं संविधान बना रहेगा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, बाबासाहेबांचं काय होतं, काय भूमिका होती. दलित, शोषित, अतिशय गरीब, पीडित माणूस मुख्य प्रवाहात आला पाहिजे. आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, चांगले दिवस आले पाहिजे, म्हणून मुख्यमंत्री.